लाडक्या बहिणींना आज डबल हप्ता मिळणार आणि अजून 3 योजनांचे पैसे खात्यात येणार. आज बहिणींना 4 मेसेज येणार. लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज लगेच 830 रुपये एका योजनेचा, एका योजनेचे 1000 रुपये आणि चौथा मेसेज म्हणजेच नवीन योजना 26 जानेवारी निमित्त सुरू केली महिलांसाठी, जिचे मिळणार 10,000 रुपये, जे 12 तासाच्या आत खात्यात येणार आणि ज्याची माहिती स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी दिली.
राज्यातील सर्व माता भगिनींना, लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना मला त्या ठिकाणी सांगायचं आहे, ज्या माझ्या लाडक्या बहिणींना लाभ गेलेला आहे आत्तापर्यंत, म्हणजे किती 4 हफ्ते असतील, 5 हफ्ते असतील, काहींना 6 हफ्ते गेले असतील, कारण जुलै ऑगस्टचा आम्ही एकत्रितपणाने दिलेला होता, त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा 9 ऑक्टोबरला दिलेला होता, डिसेंबर महिन्याचा आम्ही 25 ते 30 डिसेंबर दिलं होतं. आत्ता आम्ही जानेवारी महिन्याचा जो आहे आणि 26 जानेवारीच्या आत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील.
बहिणींमध्ये प्रचंड जल्लोष वाढलेला आहे, कारण की स्वतः जे राज्याचे मागचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी देखील लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर दिलेली आहे.
लाडक्या बहिणी, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, बिलकुल पात्र लाडक्या बहिणींची योजना कायम असेच सुरू राहणार, त्यामुळे कुठेही खंड पडणार नाही.
लाडकी योजना बंद होणार नाही, एकही बहिणा योजनेतून बाहेर होणार नाही. त्यातच लगेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, बहिणींचे लाडके देवाभाऊ यांनी जो हप्ता आहे तो 1500चा 2100 रुपये लगेच सुरू करून टाकला.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आली आहे.
2100 रुपये लाडक्या बहिणींना आपण त्या ठिकाणी देणार आहोत.
आज बहिणींमध्ये खूप जल्लोषाचं वातावरण आहे. पूर्ण देशभरामध्ये आज प्रचंड उत्सुकता वाढलेली आहे. त्यातच महाराष्ट्रातील बहिणी दुप्पट खुश झालेल्या आहे, कारण की बहिणींच्या खात्यात डबल हप्ता सोबत 3 योजनांचे पैसे येणार आहेत. पहा, आज 3 मेसेजेस तुम्हाला त्या ठिकाणी येणार आहे. ऑफिशियल बातमी तुमच्या समोर सादर करत आहे. आदिती तटकरे मॅडम यांनी त्यांच्या ट्विटर खात्यावरून याची माहिती दिलेली आहे. लक्षपूर्वक पहा, 25 जानेवारी 2025 पर्यंत लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता हा 1.31 कोटी महिलांना पोहोचला होता. म्हणजे अजूनही 1 कोटी महिला त्या ठिकाणी बाकी आहेत. मग ज्या महिलांना अजूनही जानेवारीचा हप्ता मिळाला नाही आणि त्यांना त्या वाट पाहतात, तर त्यांनी काय करायचं आहे याविषयीची माहिती देखील त्यांनी दिलेली आहे. काय करायचं आहे की ज्यामुळे तुम्हाला लगेच हा हप्ता जमा होईल आणि सोबत अजून 3 योजनांचे पैसे, लक्षपूर्वक ऐका, 3 योजनांचे पैसे तुम्हाला मिळणार आहे. एका योजनेचे अजून 2100 रुपये, तर एका योजनेचे 1000, तर एका योजनेच्या अंतर्गत 10,000 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. तर या 3 नव्या योजना कोणत्या आहेत आणि ज्यांचे पैसे 12 तासाच्या आत जमा करण्याचे आदेश जे आहेत ते तिकडून आलेले आहेत, तर हे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता पहा, लाडकी बहीण योजनेचा जो जानेवारीचा हप्ता होता याची वाट भरपूर महिलांनी पाहिली आणि तो हप्ता आता जवळपास 1 कोटी 31 लाख महिलांच्या खात्यात जमा झाला. बाकीच्या महिलांनी काय करायचं आहे, त्यांचा काय प्रॉब्लेम झाला आहे ते एकदा आपण समजून घेऊयात. आणि त्यानंतर ज्या अजून 3 योजना आहेत बघा, ज्यामध्ये एका योजनेचे 830, एका योजनेचे 1000 आणि एका योजनेचे डायरेक्ट 10,000 रुपये तुमच्या खात्यात येणार आहे. ज्यासाठी एक काम तुम्हाला अर्जंटमध्ये करायचं आहे, ते केलं रे केलं का 12 तासाच्या आत तुमच्या खात्यात पैसे येतील. आता बघा, या नव्या 3 योजना कोणत्या आहेत? लाडक्या बहिणीला हा एक प्रकारे बोनसच आहे असं तुम्ही गृहीत धरू शकता, कारण की एकनाथजी शिंदे साहेबांनी बहिणींना खुशखबर दिली. एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर अजित दादा, त्याचबरोबर आपले लाडके देवाभाऊ मुख्यमंत्री यांनी देखील खूप मोठी खुशखबर दिली आहे. पण सगळ्यात मोठी खुशखबर आदिती तटकरे मॅडम यांनी दिली, जी म्हणजे काय की दुसरा हप्ता, डबल हप्ता त्या ठिकाणी जमा होतोय. आता लक्षपूर्वक ऐका, जानेवारीचा हप्ता तुम्हाला जमा झाला की नाही कमेंट करा, कारण की फेब्रुवारीचा हप्ता देखील तुमच्या बँक खात्यात जमा होतोय. आता लक्षपूर्वक अपडेट ऐका, ऑफिशियल अपडेट आहे. महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे म्हणाले होते की 26 जानेवारीपर्यंत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना 7वा हप्ता मिळेल आणि त्याप्रमाणे तो हप्ता जमा झाला. हा हप्ता 2100चा येणार होता, वाट पाहत होत्या महिला 2100चा येईल 2100चा येईल, पण बऱ्याचशा महिलांना तो 1500 झाला. तुम्हाला 1500 आला की 2100 आला कमेंट करा. महाराष्ट्र सरकारने त्यांचं जे दिलेलं वचन आहे ते वचन पाळलेलं आहे. वचन पाळण्यात सरकार जे आहे पूर्णतः यश ठरलेलं आहे. पण त्यामध्ये स्पष्टीकरण देताना ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्या असं म्हणाल्या की आता इथून पुढे, आता लक्षपूर्वक ऐका, इथून पुढे आता काय झालं, डिसेंबरचा हप्ता पार जानेवारी सुरू होता होता आला, जानेवारीचा हप्ता पार जानेवारी एंड होता होता आला, पण त्या स्पष्टपणे बोलल्या की फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर म्हणजे इथून पुढचे जे काही सर्व हप्ते असतील तर ते पहिल्या तारखेला म्हणजे महिन्याच्या पहिल्याच तारखेला त्या ठिकाणी तुम्हाला आता मिळणार आहे. त्याबाबत कुठलीही शंका आता तिथून पुढे मनात ठेवू नका. हे पैसे तुम्हाला लागोलाग त्या ठिकाणी मिळणार आहे. जर तुम्हाला आज याआधी जानेवारीचा हप्ता जर मिळाला असेल तर तुम्हाला अजून एक मेसेज जो आहे तो 1500चा किंवा 2100चा लगेच जमा होऊ शकतो, कारण की आदिती तटकरे मॅडम म्हणाले आता आम्ही उशीर करणार नाही, सगळ्या पैशांची तरतूद त्या ठिकाणी झालेली आहे, त्यामुळे बिलकुल काळजी करण्याची गरज नाही. तर ही होती अतिशय महत्त्वाची अपडेट की आता फेब्रुवारीचा हप्ता देखील तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. पण आता दुसरी आनंदाची गोष्ट जी आहे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे की कोणत्या 3 योजना आहेत की ज्यामध्ये एका योजनेचे 830, दुसऱ्या योजनेचे 1000 आणि तिसऱ्या योजनेचे डायरेक्ट 10,000 रुपये कसे खात्यात येतील 12 तासाच्या आत, याची संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण एकदा जाणून घेऊयात. आता पहा, पहिली 830ची योजना जी आहे ती पहा, ती बऱ्याचशा जणांना माहिती आहे, पण 10,000 रुपये महिना जी आहे मिळण्याची योजना ती कोणालाच माहिती नाही. 830 कसे मिळवायचे एकदम लक्षपूर्वक आहे का. 830 रुपये जे आहेत पहा, 830 रुपये. तर ही जी योजना होती, जशी लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यानंतर लगेच एक मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आली होती, ज्या अंतर्गत 3 गॅस सिलेंडरचे पैसे हे माता भगिनींना देण्याचा सरकारचा विचार होता. पण त्यामध्ये एक मुख्य अडचण होती. आता तुम्हाला पैसे आले का नाही आले, जर नसतील आले तर तुम्हाला एक काम अर्जंट करून घ्यायचं आहे तर आणि तरच लगेच पैसे येतील आणि लगेच पुढच्या योजनेचे 1000 रुपये कसे येतील. आणि सगळ्यात मोठी आनंदाची बातमी की 10,000 रुपये आता महिलांना मिळायला सुरुवात झालेली आहे. हे 10,000 रुपये कसे मिळतील, कारण की तुम्हाला अजूनही 10,000चा मेसेज आला नसेल तर कदाचित तुम्ही या योजनेपासून मुकू शकता. त्यामुळे अर्जंटमध्ये हे काम करायला विसरू नका. 830 जे आहे तर हे तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे आहेत. यासाठी काय करायचं आहे, पुरुषाच्या नावावरचा जो गॅस सिलेंडर आहे तर तो महिलेच्या नावे ट्रान्सफर करून घ्या, ज्यासाठी तुम्हाला अवधी हा पूर्वीही देण्यात आला होता, पण ज्याकडे बऱ्याचशा महिलांनी दुर्लक्ष केलं आणि त्यामध्ये ते काम केलं नाही, त्यामुळे बऱ्याचशा महिलांना हे 830 मिळाले नाही. ते 830 कशाचे आहेत? एका सिलेंडरचे आहेत. अर्जंटमध्ये काय करा, जे तुमचं गॅस डीलर आहे किंवा तुमचं जे गॅस एजन्सी आहे तर त्यांच्याकडे जाऊन एक अर्ज करून आमचं जे आहे गॅस कनेक्शन आहे ते पुरुषाच्या नावावर महिलेच्या नावे ट्रान्सफर करायचं आहे. लाडकी बहीण योजनेचे जे महिला लाभार्थी आहे त्या महिला लाभार्थीच्या नावे ट्रान्सफर करायचं आहे, ते ट्रान्सफर करा आणि गॅस सिलेंडर बुक करा. बुक केल्यानंतर 48 तासात म्हणजे एका दिवसाच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात आणि बऱ्याचशा महिलांना जमा झाले आहेत. तुम्हाला अजून गॅसचे पैसे जमा झाले का नाही लगेच कमेंट करा, कारण की यासाठी कुठलाही अर्ज करण्याची गरज नाही आहे, कुठलाही अर्ज करण्याची यासाठी गरज नाही आहे. त्यामुळे अर्जंटमध्ये तुम्ही फक्त खातं ट्रान्सफर जे आहे कनेक्शन ट्रान्सफर करा, पैसे मिळवा. दुसरी योजना बघा, दुसरी योजना आता अशाही काही महिला आहेत, लक्षपूर्वक ऐका, आता 1000 रुपये कशाचे मिळणार आहेत. दुसरी योजना, ज्या महिला शेतकरी आहेत मग त्यांना PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी योजना किंवा या योजनांचे पैसे देखील आता सरकार टाकणार आहे. आता पहा, PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे जे आहेत तर जवळपास 6000 रुपये वर्षाला, दोन योजनांचे मिळून 12,000 रुपये, म्हणजेच एका वर्षाचे एका महिन्याचे 1000 रुपये तुम्हाला अर्जंटमध्ये खात्यात येणार आहे. पहा, लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला जर हे पैसे मिळवायचे असतील तर तुम्ही अर्जंटमध्ये आपल्या खात्याची KYC केली आहे का, KYC केली आहे का लक्षपूर्वक पहा. तुमचं जे खातं आहे बँक खातं त्याला आधार कार्ड जोडलेलं आहे का लक्षपूर्वक पहा. तर ही योजना केंद्र शासनाची आहे, तर हिचे अधिकचे 1000 रुपये तुम्हाला हे जे आहे ते मिळणार म्हणजे मिळणार. तर त्यासाठी तुम्ही तुमच्या बँक खात्याची KYC check आहे का पहा. तुमचं बँक खातं जे आहे ते आधार कार्डला लिंक आहे का याची देखील तपासणी करून घ्या. हे देखील 1000 रुपये तुम्हाला अर्जंटमध्ये मिळणार आहे. आता त्यानंतर सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, तिसरी योजना, हिचे देखील पैसे तुम्हाला हे कधीही मिळू शकतात, आजच नाही ते पूर्वी मिळत होते आणि उद्याही मिळतील आणि केव्हाही मिळतील. ज्यासाठी तुम्हाला बँकमध्ये जाऊन एक छोटंसं काम करायचं आहे. एक छोटंसं काम असं करायचं आहे, तुमचं बँक पुस्तक आणि आधार कार्ड घेऊन सर्वप्रथम बँकेमध्ये जायचं आहे. आता बऱ्याचशा महिला आहेत, पुरुष आहेत, असे आहेत की ज्यांनी काही योजनांसाठी नवीनच खाते खोललेले आहेत. तर लक्षपूर्वक पहा, तुमचं जर खातं हे जर पोस्ट ऑफिस जे तुमचं जे खातं आहे कुठल्याही बँकेचं असू द्या किंवा पोस्टाचं असू द्या, ते जनधन खातं आहे का हे एकदा चेक करा. जनधन खातं, जनधन योजना जी आहे तर ती मोदी जे आहेत पंतप्रधान मोदी यांनी 10 वर्षापूर्वीच सुरू करण्यात आली होती आणि त्या योजनेअंतर्गत तुम्हाला 10,000 रुपये आता मिळायला सुरुवात झालेली आहे. आता बँक खात्यावर हे 10,000 रुपये मिळत असतात, बँक ही 10,000 रुपये तुम्हाला देत असते. त्यासाठी एक म्हणजे एक मिनिमम त्या ठिकाणी रिक्वायरमेंट आहे किंवा एक पात्रता अशी आहे की तुमचं जे बँक खातं आहे तर ते 6 महिने जुनं असलं पाहिजे. आता तुमचं खातं 6 महिने जुनं आहे का, आहे का कमेंट करा. कोणत्या बँकेचं खातं आहे कमेंट करा, कारण की 12 राष्ट्रीयकृत बँक आहे तर त्यामध्ये हे पैसे वाटप करण्यात येत असतं.
सोबतच ज्या प्रायव्हेट बँक आहेत, ज्यामध्ये जनधन खातं खोलण्याची सुविधा आहे, तिथेही पैसे दिले जातात. त्यामुळे त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाची घोषणा, सगळ्यात महत्त्वाची जी आनंदाची बातमी याच्यामध्ये अशी आहे की तुम्ही काय करायचं, तुमचं जर जनधन खातं असेल तर तिथं ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी अवेलेबल आहे. ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी 10,000पर्यंत अवेलेबल आहे. म्हणजे तुम्हाला हे एक प्रकारचं छोटंसं कर्ज दिलं जातं, ज्याला कुठल्याही प्रकारचं तारण ठेवावं लागत नाही, कुठलं सोनं गहाण ठेवावं लागत नाही, कुठली जागा गहाण ठेवावं लागत नाही, काहीच नाही. फक्त जायचं आणि त्यांना म्हणायचं की आम्हाला 10,000 रुपये ओव्हरड्राफ्ट या जनधन खात्यासाठी पाहिजेत. 6 महिने जुनं जर तुमचं खातं असेल तर बँक तुम्हाला 10,000 रुपयाचा ओव्हरड्राफ्ट म्हणजे 10,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये टाकून देते, जे तुम्ही अडीअडचणीच्या काळात वापरू शकता आणि अतिशय कमी व्याजदरात, अतिशय कमी व्याजदरामध्ये हे पैसे तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता आणि नक्कीच तुमचा जो या पैशाचा विनियोग तुम्ही करू शकता. एक प्रकारे सरकारने दिलेलं हे बक्षीस तुम्हाला समजा तुम्ही भरपूर वेळाने हे पैसे मागे देऊ शकता. हे पैसे मागे द्यावे लागतात अर्थात, पण त्यासाठीचा व्याजदर अतिशय कमी असतो आणि ज्यामुळे आणि विशेष म्हणजे या जनधन खात्याचे अजूनही फायदे आहेत की तुम्हाला अपघात विमा मिळतो, तुम्हाला त्याचबरोबर अटल पेन्शन योजनेचा त्या ठिकाणी लाभ घेता येतो, तुम्हाला सर्व सरकारी योजनांचे पैसे या खात्यावर लगोलाग येत असतात. तर हाही फायदा या खात्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी असतो. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही.